Dharashiv जिल्ह्यात जिल्हा परिषद कर्मचारी असणाऱ्या एकशे आठ महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आणि या यादीतलं पहिलं नाव असलेल्या अनिता माळी आपल्यासोबत आहेत. अ, लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला,
हो, माझ्या मुली.
अ, तुम्ही कोणत्या पदावर आहे, तुम्ही फॉर्म भरला आणि त्याचा लाभ घेतला?
मी अनिता उदुंबर माळी, जिल्हा परिषद उस्मानाबाद. माझ्या मुलीने माझा फॉर्म भरला. मी परिचर आहे.
अ, फॉर्म भरताना तुम्हाला माहीत होतं का याचे नियम काय आहेत किंवा अ, तुम्ही फॉर्म भरलेलं मुलीनं तुम्हाला सांगितलेलं होतं का?
फॉर्म भरताना फक्त मुलीने मला माझा आधार कार्ड विचारलं होतं. पण ते काय करते त्याच्यासाठी किंवा बहिणी लाडक्या बहिणीचे पैसे भ ह्याच्यासाठी भरेल असं मला तिनं सांगितलं नव्हतं. तिने चुकून फॉर्म भरला. मी अनुकंपावर आहे. त्याचे मला काही माहीत नव्हतं. मी इथं परिचर म्हणून आहे. कशासाठी फॉर्म भरला वगैरे काही माहीत नाही. मी पैसे वगैरे काही उचललेले नाही. पण माझं नाव एक नंबरला आलेलं आहे.
अ, हे पैसे आता जे कर्मचारी तुम्ही नियमात न बसत असल्यामुळं अ, ते आता तुमचं बाद होत आहे, तर किती हप्ते तुम्हाला जमा झालेले आहेत आणि तुम्ही काय उच- उचललेत का, त्याचा वापर केला?
मी ते पैसे आणखीन उचललेले नाहीत. ते बँकेत तसेच आहेत. ते कसे रिटर्न करायचे किंवा काय करायचं ते प्रोसिजर मला काही माहीत नाही. मला लिहिता वाचता येत नाही. त्याचं काय प्रोसिजर असेल ते शासनाने सांगावं, ते आम्ही रिटर्न करू.
तुमची तयारी रिटर्न करायची आणि किती हप्ते तुमच्याकडे जमा झाले?
तेही मी बँकेत पाहिलेलं नाही. बघून सांगते.
तर या होत्या अनिता माळी, जिल्हा परिषदेमध्ये शिपाई म्हणून काम करतायत. मला ब- मुलीनं फॉर्म भरलेलं सांगत असतानाच पैसे परत करण्याची प्रोसिजर काय आहे ते माहीत झाल्यानंतर मी पैसे परत करणार असं त्यांनी सांगितलं. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.